नमस्कार. आज तुकाराम गाथेतील 16वा अभंग पाहूया. हा अभंग आहे, सर्व सुख आम्ही भोगू सर्व काळ, तोडियेले जाळ मोहपाश, याचसाठी सांडी येले भरतार, रातलो या परपुरुषाशी. तुका म्हणे आता गर्भणये धरू, औषध जे करू फळ नव्हे. या अभंगात तुकाराम महाराज म्हणतात, आम्ही जन्मोजन्मी सुखाचा पाठलाग केला. आपण सुद्धा करतो बरं का. विषय वासना, लालसा, पैसा, मानसन्मान यात आम्ही गुंतून राहिलो. आपण सुद्धा या गोष्टीत गुंतलेलो आहोत. पण आपल्यात आणि महाराजात फरक काय? तर ते म्हणतात, या भोगामुळे मोहपाश आणि मोहाचं जाळं आमच्या भोवती अधिक घट्ट झालं. आम्ही त्या जाळ्यात जन्मोजन्मी अडकून राहिलो आहोत आणि आता यातून मुक्तीचा काही मार्गही दिसत नाही. म्हणून आम्ही आता हा मोहपाश, आमच्या भोवती टाकलेलं हे मोहाचं जाळं आम्ही तोडलं आहे. मात्र या उलट लगेच ते म्हणतात, जरी मोहपाश तोडला असला तरी आम्ही सगळी सुख नेहमी आणि सदोदित भोगत असू. मला इथे कॉन्ट्राडिक्टरी का वाटतं? इकडे मोहपाश तोडला असं महाराज म्हणतात, तरीही सर्व सुख आम्ही भोगू, तेही सर्व काळ भोगू असंही ते म्हणतात. तर हे कसं काय शक्य आहे असं तुम्हालाही वाटलं का? तर याचा संदर्भ लगेचच दुसऱ्या चरणात येतो. ते म्हणतात, याचसाठी सांडी येले भरतार, रातलो या परपुरुषाशी. इथे भरतार म्हणजे प्रपंच, तो आम्ही सांडलाय म्हणजे सोडून दिलाय आणि या परपुरुषाशी आम्ही रत झालो आहोत. या चरणात महाराजांनी भरतार, परपुरुष अशी रूपकं वापरली आहेत. या रूपकात्मक शब्दातून ते असं सांगतात की भरतार म्हणजे प्रपंचाचा, या संसाराचा आपण आता त्याग केला आहे आणि त्या परपुरुषाला म्हणजे विठ्ठलाला प्रिय मानून त्याच्याशी आम्ही एकरूप झालो आहोत. या अभंगाचं तिसरं चरण सोडवताना मी खूप विचार केला. विरहिणी प्रकारातला हा अभंग आहे. विरहिणी प्रकारातून याच्याकडे पाहताना याचा अर्थ मला काही वेगळाच प्रतीत झाला. तर याच अभंगातील या वरच्या दोन चरणासोबत या तिसऱ्या चरणाचा रिलेव्हन्स पाहता अजून काही वेगळाच अर्थ वाटतो. त्यापैकी इथे मला जो अर्थ जवळ जाणारा वाटतो तो सांगण्याचा मी प्रयत्न करते. तुम्हाला तो बरोबर किंवा चुकीचा वाटतो का ते तुम्ही सुद्धा क्रॉस चेक करा.
तुका म्हणे आता गर्भ नये धरू, औषध जे करू फळ नव्हे. पहिल्या चरणातच त्यांनी मोहपाश तोडला असं सांगितलंय. त्यावरून मला असं वाटतं की आता गर्भ नये धरू म्हणजे आता पुन्हा जन्म मरण नको, पुन्हा जन्म घेण्यात अर्थ नाही. या जीवाने अनेक जन्म घेतले, तो विषय वासनेत अडकला, पण मुक्ती काही मिळाली नाही. कधी कधी औषध घेऊनही त्याचा परिणाम होत नाही बघा. तसंच संसारात राहून आत्मज्ञान होत नसेल तर पुन्हा पुन्हा जन्म घेऊन काय उपयोग? जन्मामागे जन्म घेऊन मुक्ती कशी मिळणार? त्यापेक्षा आता त्यांना पुन्हा गर्भधारणेची गरजच नाही. यातून सुटकेसाठी त्यांनी परमेश्वर रूपी औषध घेतलं आहे असं कदाचित त्यांना म्हणायचं असेल. मला असं वाटतं की अजूनही कुणी वेगळ्या दृष्टिक्षेपातून पाहिलं तर या अभंगाचा अजून दुसरा कुठला तरी अर्थ असू शकेल. पण माझ्या नजरेतून मला हा अभंग व स्पेशली या अभंगाचं हे तिसरं चरण असं वाटलं. मी सांगितलेला भावार्थ तुम्हाला पटला का ते कमेंट करून जरूर कळवा. धन्यवाद.